छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरात असलेल्या काळा गणपती मंदिरासमोर आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास मंदिरात येणारे भाविक आणि पायी जाणाऱ्या 6 जणांना भरधाव कारने चिरडले. यामध्ये एका जणाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती कळतीये, तर जखमी झालेल्या 3 जणांवर संभाजीनगरच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर उर्वरित 3 जणांवर MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रशांत एकनाथ मगर हा तरुण क्रीडा संकुल येथे टेनिस खेळून आपल्या घरी जात असताना सिडकोतील काळा गणपती मंदिरात परिसरात त्याच्या जवळील चार चाकीचा ताबा सुटत या गाडीने चक्क रस्त्याने पायी चालत जाणाऱ्या 6 व्यक्तींना चिरडलं. हा अपघात एवढा भीषण होता की त्यातील एक व्यक्ती जागीच ठार झाला असून इतर जखमी झालेत. नागरिकांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर काळा गणपती मंदिराचे सुरक्षा रक्षक गुणाजी लक्ष्मणराव शेवाळे हे जखमी होऊन मयत झाले, तर मनीषा विकास समाधाने यांना MGM hospital येथे उपचाराकरिता दाखल केले. तसेच जखमी रवींद्र भगवंतराव चौबे, श्रीकांत प्रभाकर राडेकर यांना मिनी घाटी हॉस्पिटल येथे उपचाराकरिता दाखल केले असून त्यांचे नातेवाईक यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता घेऊन गेले आहेत. तर या घटनेची माहिती मिळताच सिडको विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुदर्शन पाटील, सिडको पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आणि फरार झालेले प्रशांत मगर यास अपघाताच्या काही तासातच अटक केली असून त्यांच्या विरोधात MIDC CIDCO police ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आणि फरार झालेले प्रशांत मगर यास अपघाताच्या काही तासातच अटक केली असून त्यांच्या विरोधात MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सकाळी साधारण 9 वाजेच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की या ठिकाणी काळा गणपती जो आहे या ठिकाणी एक लाल कलरच्या स्विफ्टने, त्याचा नंबर MH 20 HH 07 46 आहे. त्या कारनी जे ते दर्शनासाठी काही भाविक आलेले होते आणि काही पायदळी जे चालत होते, अशा एकूण 6 जणांना त्या कारनी डॅश केलेला आहे. आता जस्ट आम्ही PI Kalyankar साहेब आणि आम्ही CCTV footage त्या ठिकाणी तपासले, त्यामध्ये 6 जण ते निष्पन्न होताना दिसत आहेत प्रथमदर्शनी. त्यापैकी 3 जण जे आहेत त्यांना मिनी घाटीला ते ट्रीटमेंटसाठी रवाना केलंय आणि 3 जण जे आहेत ते MGM या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे. सध्या आता आम्ही त्याच ठिकाणी जात आहोत आणि जी तिथली पुढची जी काय माहिती असेल ते आपल्याला कळवू.
समोरच होतो मी, पाहता पाहता त्या फुलावाली त्या त्या गणपतीच्या मंदिरावर ते उडाले, इकडे 2-4 माणसं पण उडाले. हा, असे 5-6 जण त्यांनी उडून दिले. चालत गेला म्हणजे चालक होता तो, त्या लोकांनी बाहेर काढलं होतं त्याला, पण ते इकडे सिरियस लोक असल्यामुळं तो कोणीकडे गेला, इकडे चालत गेला असेल तो कोणीकडे.
मुलगा होता, माणूस
मुलगा होता, 30 वर्षाचा मुलगा होता.